Anjali Damaniaची एक खासियत आहे जी इतरांची दिसत नाहीये, ती काय आहे जी मी खूप आधी हेरली आहे, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे.
जी.
तुम्ही प्रोएक्टिव्हली त्यामध्ये घुसता आणि तुम्ही फील्डवरती जाता. या आधी सुद्धा मला आठवत आहे तुम्ही मुक्ताईनगरला गेला होतात आणि जिथं जिथं म्हणून तुम्हाला शक्य झालं अनेक प्रकरणांमध्ये अगदी येवल्याला गेलेला होतात, सगळीकडे तुम्ही जीवाची पर्वा न करता गेलात. मला तुम्हाला एक बेसिक प्रश्न विचारायचा आहे. Anjali Damania ट्विटरवर सुद्धा प्रोएक्टिव्ह आहेत. म्हणजे परवाचंच उदाहरण घ्या, walmik karadच्या मातोश्री आई यांना तुम्ही सहा सवाल विचारले. तुम्हाला असं का वाटलं की आईला पण सवाल विचारावे?
नाही, आईंना सवाल विचारावेसे नाही वाटले मला, पण कसं झालं, ज्यांना जेव्हा बघितलं पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेलं तर थोडंसं वाईट वाटलं मला, कारण त्या बाईंना कदाचित त्या आईला नसेल माहिती, कारण बऱ्याचशा स्त्रियांना ना बाहेर पुरुष काय करतात हे माहिती देखील नसतं. हे मी मंजिली कराडबद्दल नाही बोलू शकत, कारण त्यांना अनेक गोष्टी माहिती आहेत. हे मला काल त्यांच्या पर-, पत्रकार परिषदेवरनं कळलं आणि त्या त्याच्या आदल्या दिवशी पण जे बोलल्या की यां-, त्यांना भेटायला अमुक यायचंय, तमुक यायचंय, तमुक यायचंय, त्यांचा राजकीय वापर झाला, त्यांचा अमुक वापर झाला आणि आता त्यांच्या विरुद्ध हे लोक उलटले आहेत, हे बघून मला वाटलं की मंजिली कराड यांना बरंच काही माहिती. पण त्या आई ज्या होत्या त्या माझं लेकरू निष्पाप आहे आणि माझं लेकरू अमुक केलंय, ते जेव्हा ऐकलं ना तेव्हा मला असं वाटलं हे लेकरू नाहीये, म्हणजे तुम्हाला वाटतं तितके साधे नाहीयेत walmik karad.
हो.
म्हणून मला असं वाटलं की मा-, मी जर ट्विट केलं आणि कुठल्या माध्यमाच्या याच्यातनं जर त्यांना ते वाचून दाखवलं तर त्यांना या गोष्टी कळल्या पाहिजे की ह्या व्यक्तीवर चौदा चौदा एफ आय आर आहेत, इतके अनेक सेक्शन्स आहेत आणि त्यांनी धमक्या दिल्यात लोकांना, पिस्तुलं दाखवून लोकांचं अपहरण केलंय. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना नसतील माहिती, कारण घरात आईला कळत नाही मुलगा बाहेर जाऊन काय करतो. म्हणून मी ते प्रश्न टाकले की बाबा तुमच्या मुलाकडे एवढ्या प्रॉपर्टीज कुठून आल्या, तुम्हाला कळ-, वाटत नाही का की आपण त्यांना विचारायला हवं होतं? तुमच्या नातवाकडे पिस्तूल कशासाठी आहे? तुमच्या नातवाकडे एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या कुठून आल्या? इतक्या अफाट प्रॉपर्टीज बीडमध्येच नाही इतर ठिकाणी ज्या केल्या गेल्या त्या कुठून आल्या? आणि मला खरंच वाटतंय की तुम्ही साध्या आहात, म्हणजे एक आईला वाटतं की आपलं, आपलं बाळ अतिशय चांगलं आहे, पण म्हणून मी त्यांना ना थोडंसं याच्यात हे देखील लिहिलं की वास्तव खूप वेगळं आहे. आणि ते वास्तव हा शब्द वापरल्यावर मला खरंच तो तेव्हाचा हिंदीत पिक्चर होता ज्याच्यात रीमा लागू आणि संजय दत्त होते, आणि संजय दत्त कसं होतं, तो आधी वाईट मार्गावर जेव्हा जायला लागला तेव्हा रीमा लागूला खटकायचं, पण जेव्हा तो इतक्या टोकाला जातो, दारू प्यायला लागतो, शिवीगाळ करायला लागतो, बंदुकीचा वापर सुरू होतो, तेव्हा तीच आई काय करते हे मुद्दाम मी त्यांना लिहिलं की तुम्ही एकदा तो वास-, वास्तव पिक्चर देखील बघा.
हम्म.
येस अंजलीताई, या सबंध प्रकरणामध्ये संतोष देशमुख या सरपंचाची जी हत्या आहे ती संघटित गुन्हेगारीतून झाली आहे, म्हणजे खंडणीतूनच खून झालेला आहे आणि खंडणी walmik karad आणि त्याची टोळी मागत होती आणि त्याच टोळीनं खून केला. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग सकट तपासामध्ये आलंय, बाहेरही आलेलं आहे. मकोकाच लावला पाहिजे हा जो आग्रह तुम्ही धरला तो का धरला?
कारण कसं आहे, हे मी जेव्हा म्हटलं ना की त्यांची तीन जुलैची जी अजून एक एफ आय आर आहे ना, ती पण तुम्ही वाचा आणि त्याच्याबरोबरच्या सगळ्या एफ आय आर वाचा. त्या सगळ्या एफ आय आर मध्ये मोडस ऑपरेंडी यांचा सेम आहे. मोडस ऑपरेंडी काय, माणसं पाठवायची, धमक्या द्यायच्या, धमक्या देऊन त्यांनी ऐकलं नाही तर त्याचं अपहरण करायचं, त्याला मारायचं, पिटायचं, जीवे मारण्याच्या धमक्या द्यायच्या, शिवीगाळ करायची, शस्त्र वापरायची, शस्त्र दाखवून धमक्या द्यायच्या. हा सेम मोडस ऑपरेंडी आहे. आणि ह्या वेळेस त्यांनी एक पाऊल पुढे गेलं त्यांचं, त्यांनी इतक्या क्रूरपणे त्याची हत्या झाली आणि ते देखील म्हणजे जेव्हा बातम्या आल्या की हे व्हिडिओ बघत होते, अक्षरशः सुन्न झालं डोकं, सुन्न झालं की इतकी क्रूर माणसं कशी, कशी होऊ शकतात. मग जेव्हा आपल्याला विचार करतो आपण तेव्हा कळतं की बाबा जोपर्यंत हे असं कृत्य करत नाहीत ना तोपर्यंत लोक यांना घाबरणार नाही अशी त्यांना भीती वाटत असेल, म्हणून त्यांनी आज हे जे पाऊल उचललं तर ह्याच्या पुढे तरी संतोष देशमुख कोणाचाही होऊ नये म्हणून आपल्या सगळ्यांना याबद्दल लढायला हवं. आणि मकोका लागून यांना जोपर्यंत मोठ्यात मोठी शिक्षा नाही होत ना तोपर्यंत इतर जिल्ह्यात चाललेले हे असे walmik karad, जे छोटे छोटे walmik karad सगळीकडे झाले, हे बंद होणार नाही.